वहिनी, इथे चप्पल काढा तुम्ही. चप्पलचं स्टँड आहे. किशोर, जाय तुझी चप्पल ना वहिनीची चप्पल नेऊन ठेव स्टँडवर जाय. होय, मी काय त्या वहिनीचा नोकर आहो काय की मी त्या वहिनी चप्पल घेऊन जाऊ? आपण तिच्या हाताने घेऊन जाईन ती चप्पल स्टँडवर. मी काय चप्पल घेऊन जाऊ तिची? अरे वा वा वा, का रे, झाला का तू नवरा? झाला पक्का नवरा झाला तू. नवरेपणाचा युगो झाला का तुझ्या अंदर जागा? पा वहिनी, पा पा कसा बोलून राहिला. हं? लग्नाच्या पहिले तर मागे पुढे मागे पुढे हिंडत जाय वहिनीच्या, आणि आता म्हणते मी चप्पल काय घेऊन तुझ्या वहिनीची. वा रे वा.
हो ना दादा, पहा ना कशी करतात तर. राहू दे, राहू दे, मी नेते माझ्या हाताने माझी चप्पल. कुठे ठेवावं लागते दादा?
इथंच ठेवून द्या वहिनी, इथंच ठेवून द्या. तू पानं कसा करून राहिला, नेत नाही चप्पल ती यांची. राहू दे, राहू दे, काही नको नेऊ वहिनी, तुम्ही ठेवून द्या. चला मग हातपाय वगैरे धुवा, दर्शन घेऊ मग आपण. राहू दे ना ते, काय रे भांडण लावून राहिला दोघं आहेत आमच्या. आतापासून भांडण लावून दूर राहिला काय? चप्पल चप्पल घेऊन राहिला. राहू दे, चुप बस चुपचाप ना. तुला आणलं म्हणजे काय काय गलती केली काय मी? चला भांडण लावत.
त्यांना कशाला बोलून राहिले तुम्ही? ते कशाला भांडण लावतील काही पण आपलं. त्यांना राग येत नाही म्हणून बरं आहे.
राहू दे, राहू दे, तो मित्र आहे माया, त्याला राग गीग नाही येत. अरे वहिनी, तुम्ही नका घेऊ टेन्शन, आमचं चालूच राहते.
अरे बापरे, किती सुंदर मूर्ती आहे महाराजांची. मी तर फर्स्ट टाइम बघितली. मी अजूनपर्यंत शेगाव नव्हतं पाहिलं, पण आता महाराजांनी मला त्यांच्या गावाला परमनंट बोलावलं.
काय बोलून राहिल्या वहिनी तुम्ही? अजून शेगाव नव्हतं पाहिलं इतक्या जवळ असून पण? अहो वहिनी, आमचं शेगाव तर दूरदूरचे लोक पाहतात, विदेशातून लोक येतात महाराजांचे दर्शन आले, आणि तुम्ही इच्छित नाही पाहिलं काय वहिनी? बरं जाऊ द्या, दर्शन घ्या आता. हं? चांगला हात जोडून दर्शन घ्या आणि तुमच्या नवीन जीवनाची सुरुवात महाराजांच्या आशीर्वादानेच करा.
हो दादा.
हो तेजस्विनी, महाराजांची भक्ती लहानपणापासून केली बरं का मी. पूर्ण माझ्या घरानेच, माझ्या आईच गजानन महाराजांची खूप मोठी भक्त आहे आणि जे काही आम्ही आहे ना ते फक्त महाराजांमुळेच आहे. म्हणून महाराज आमच्यासाठी सर्वस्व आहेत तेजस्विनी.
हो ना, हो हो, मी पण महाराजांची खूप भक्ती करेल. मला पण इथे येऊन खूप प्रसन्न वाटून राहिलं. याच्यासारखं देवस्थान मी अजूनपर्यंत पाहिलं नाही. विदर्भाचं पंढरपूर म्हणूनच म्हणतात त्याला. आज समजलं मला. मी फक्त मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये किंवा फोटोज असंच पाहिलं होतं शेगाव, पण आज प्रत्यक्ष पाहायला मिळालं मला. खूप छान वाटून राहिलं.
तर बोला मग सर्वजण मिळून बोला, महाराजांचा जय जयकार करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय.
ताई, अ ताई. ये प्रियंका ये. काय झालं हो ताई, काहून अशा बसल्या एकट्या एकट्या? काही दुखून राहिलं का तुमचं? हो ना प्रियंका, डोकं खूप दुखून राहिलं माझं, म्हणून बसली होती. बोल ना, काय म्हणत होती? काही काम होतं काय? आईनी बोलावलं का? चहा गिहा करायचा आहे काय? आणि किशोर आणि तेजस्विनी आला नाहीत का अजून? आले म्हणे ना, शेगावात आले म्हणे, मंदिरात गेले म्हणे ना, डायरेक्ट मंदिरात गेले, घरी नाही आले. मग मग घरी आले, नंतर घरी येतील मग मंदिरातून. आईनंच म्हटलं होतं तसं त्यांना डायरेक्ट मंदिरात जाजो म्हणून. हो आले म्हणे, मंदिरात आहे म्हणे, आता येते 10-15 मिनिटात. ते आली म्हणजे चहा बनवू मग, म्हणून काही बनवला नाही. आई म्हणे ती आली की बनवू म्हणे चहा. आणि तुमचं डोकं काहून दुखून राहिलं ताई? मंदान श्वेता बोलल्या काय तुम्हाला? नाही ग, त्या नाही बोलल्या. असं दगदग झालं की नाही लग्नात, नाही होत सहन उन्हाचं, थोडंसं कसं खाण्यापिण्यावर फरक पडतेच ना, पाहुणे राहणे असले म्हणजे कामं पुरते, म्हणून दुखून राहिलं डोकं, बाकी काही नाही. ताई तुम्ही काही लपू नका बरं माझ्यापासून, मला खरं सांगा, नाही तर माहीत नाही का ते न्यूज चालू आहे वैष्णवी हगवणीची, किती त्रास दिला तिला ननद नन सासू ना. आपली ननद किती बेकार आहे, ती ननदपेक्षा बेकार आहे आपल्या नंदा. आपली सासू चांगली आहे, आपलं घर चांगलं आहे, पण आपल्या नंदाला खजल आहेत. पण तुम्हाला सांगतो ताई, तिनं बिचारीनं आत्महत्या केली ननदच्या त्रासाला कंटाळून. माझ्यासारखी असती की नाही तर त्यांनी आत्महत्या करायला लावली असती. म्हणून म्हटलं अत्याचार कोणाचा सहन करायचाही नाही आणि अत्याचार कोणावर आपण करायचा पण नाही, बरोबर आहे की नाही? असंच आहे मग माझं. हो ग बाई, खूपच वाईट झालं बाई ते, खरंच खूपच. म्हणजे या काळात तर सहसा असं होतच नाही लवकर, पण तिनं बिचाऱ्याने एवढी सुशिक्षित शिकलेली असून सुद्धा कसं काय एवढं टोकाचं पाऊल उचललं. एवढा त्रास होता, तिनं चाललंयच असतं तिच्या आईवडिलाकडे, आईवडिलांसोबत बोलायचं असतं, पण एवढ्या छोट्या बाळाला सोडून आत्महत्या नव्हती करावं लागत. आणि ते लोक पण किती बेकार. अरे हा काळ कोणता सुरू आहे काय, आणि एवढा तुम्ही त्रास देता का पोरींले पैशासाठी, हुंड्यासाठी, आणि एवढं देऊनसुद्धा तिचा छळ केला. खरंच किती घोर कलियुग आहे हा. या युगात नाही का जेवढे चांगले लोक आहेत ना तेवढे बेकार पण आहेत पण. नाहीतर काय, ते न्यूज ऐकून तर माझ्या अंगाला काटा आला बापा. खरंच ताई, खरंच हुंडाबळी या काळातसुद्धा होते असं वाटते आता. नाहीतर काय, मुलीच तर भेटून नाही राहिल्या तर हुंडा तर खूप दूरची गोष्ट आहे. खरंच पण एवढे पण निर्दयी लोक असतात का गं प्रियंका, किती खराब. हा ना ताई, असतात नाही तर काय, आपल्याच तर घरी आहेत दोन खूप जा, मंदा आणि श्वेता, त्यांच्याच मावस बहिणी आहेत त्या पण. पाय ना अजून आलेच नाही म्हटलं. आ किती वेळ झाला, निवळ मनाची मनमानी आहे, अजून नाही आले म्हटलं. हा आणि आपली आई पण दर्शन घेऊन येतो म्हणे मंदिरात जाऊन म्हणे. अगं पहिले घरी द्यायचं असतं आणि मग मग दर्शन घ्यायला गेली असती नंतर, मनाचीच आहे निवड.
हो ना, अजून नाही आली ते, अजून नाही आली. खूप जा म्हटलं, आली की चहा करायला लावतो म्हटलं तिले. चहा चहा पितो म्हटलं आल्याबरोबर तिला चहा, थांब ना, आल्याबरोबर तिला चहाच मांडायला लावतो. आणि का गं दीदी, तुझी ननद आली म्हणे पुष्पा? हं? मला फोन आला होता माझ्या घरून, माझ्या नवऱ्याचा सागरचा. माझ्या नंदा आलेल्या आहेत इंदून ते सारिका. मग ये म्हणे बाई, आठवण काढून राहिली आणि वास्तू आहे आणि असं आहे त्या घराचा. म्हटलं नाही थांब म्हटलं, आज मी इतक्या लवकर नाही येत म्हटलं, राहते म्हटलं मी अजून. आणि मग सांगत होते म्हणे की मंदाताईची ननद आली म्हणे, पुष्पाताई आल्या म्हणे, मंदाताई कधी जाऊन राहिली, येऊन राहिली म्हणे इकडे. कधी चालली का दीदी तू? जाते की थांबते मग?
आली ते आहे ना महाराणी. नाही नाही, मी नाही जात इतक्या लवकर. मला वेळ आहे अजून, राहते मी अजून. पाहू दे ना तालतुल थांबणं कशी आहे काय आहे, स्वयंपाक येते नाही येते तिला तेजस्विनीला. मग मग काय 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 जाते पण काय, आता लग्न झालं 2-3 दिवस झाले, अजून राहू चांगलं 8-15 दिवस, थोडंसं तिच्या हातचं खाऊ पिऊ चांगलं, नंतर जाऊ.
हा तेच म्हटलं, इतक्या लवकर नाही ग बाई, इतक्या लवकर नाही. तिनं काही मानलंही पाहिजे आपल्याला, थोडंसं इम्प्रेशन तर त्याच्यावर आपल्याला झाडायचं आहे ना. मग नाही ते काय नंदा आहे म्हटलं आपण, नंदा हे दोघी तर गेल्या वाया आपल्या हातातून निसटल्या या, पण हिला चांगलं ताब्यात ठेवू आपण आपल्या.
या या या, खूपच लवकर आले बापा राजा राणी, खूपच लवकर आले. का रे होय, काय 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 सासऱ्याच्या घरी काय मुक्काम करायचा इरादा होता का तुझा? काय झालं ना मुक्काम, आज परत राहणार होता काय?
नाही ग दीदी, लवकर म्हणजे लवकरच आलो आम्ही. बस जेवण केले आणि लगेच निघालो, थांबलो पण नाही पाऊसीन पाऊसीन म्हणून, आणि मंदिरात गेलो आणि इकडे आलो. मग काय लवकरच तर आलो.
कशाचा लवकर आला, किती वेळचं वाट पाहून राहिलो आम्ही. आणि तू काय उभी आहे का बाई महाराणीसारखी? जाय चहा ठेव बरं.
आले काय बापा बापा, ये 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 बाई तेजू ये, हाता गीत पाहिजे साडी गिडी बदल.
थांब ग मम्मी, थांब, तुला चहा ठेवू दे. तिचीच वाट पाहून राहिली होती मी, किती वेळ चहा प्या वाटून राहिला, बदली आली सगळी, पाण्याचं वातावरण झालं, चहा प्या वाटून राहिला. जाय ग चहा कर सगळ्यांचा. नाही व थांब ना, आता चालली ना ते, आता तिला आल्याला चहा ठेवायला लावतं काय? राहू दे मी ठेवतो, नाही तर मग ते प्रियंका ठेवीन, राहू दे. नाही हो तेजू, जाय हात पाय गीत पाय धुई बाई.
बापा बापा, आता आली म्हणजे काय, म्हणजे काय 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 गाडीत बसून गेली, गाडीत बसून आली, एवढी काय थकली का पायी चालत गेली ती काय? चालली म्हणजे डोक्यावर मग घेऊ आता हिला, दोघींना डोक्यावर घेतली, हिला पण घेतं काय?
ताई मी आताच आली, आधी फ्रेश होते, नंतर तुम्हाला दोघींना चहा करून देते. आईला कशाला बोलून राहिला तुम्ही, करते ना मी चहा.
बापरे खूपच तेजदार आहेस ग. हा बातच उत्तर देत. बापरे किशोर, तुझी बायको तर खूपच आहे तलवारसारखी तोंड चालते तिची जबान. हो जाय बनव, जाय चहा बनव जाय. काय उपकार करू की चहा बनवून राहिली तर?
आणि तुझी सासू आता माझी पण नाही आहे म्हटलं, आईला कशाला बोलता, आईला कशाला बोलता करू नको, जास्तीची चर्चा नको करू आमच्या समोर. काय
मुकी राय ना माय बाई, आताच तर आली माय बाई ते, आता आल्या आता तिच्या मागे घनगती हा बस झालं ना आता, आता झाली ना ती घरात पाय टाकला नाही तिनं.
आई जाऊ द्या, काही बोलू नका, मी करते चहा करते मी, देते यांना चहा करून आली.
या welcome देवराणीजी, welcome welcome, या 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 आले. <laughs> कसा झाला प्रवास, छान झाला मजेत? आणि दर्शन घेऊन आले की नाही महाराजांचं?
हो ताई, छान झाला प्रवास आणि दर्शन घेतलं. खूप सुंदर मंदिर आहे हो ताई, मी तर बघितलंच नव्हतं, फर्स्ट टाइम बघितलं. किती सुंदर संस्थान आहे, खरंच मी खूप लकी आहे ना. मला शेगाव सासर मिळालं. मला तर मी आधी म्हणजे फक्त मी फोटो वगैरे मध्ये पाहिलं होतं, आता प्रत्यक्षात पाहिलं. खूपच छान स्वच्छता वगैरे, खूप मस्त. खूपच मला आता म्हणजे मी पहिल्यांदा बघितलं ना, खूप छान वाटलं मला.
हो म्हणजे मी तसं लग्नाच्या पहिले पाहिलं होतं, पण आता तर बरं सुद्धा नाही मीच पाहते लग्न झाल्यापासून. खरंच आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला शेगाव सासर भेटलं. आता आपण जात जाऊ, हा सगळं जावा जावा तिघी पण जात जाऊ आपण दर्शनाला गजानन महाराजांच्या दर गुरुवारी.
हो ताई, खूप मजा येईल ना, खरंच जात जाऊ आपण.
आता झाल्या असतील गप्पा तर एक जण कोणी चहा ठेवा म्हटलं, मग तुमचं ठरवा काय आहे काय नाही. तर एक पण ठेवून नाही राहिला, तीन तीन आहेत म्हणायले, एकही नाही हलून राहिले इथचं. ठेवतो बा बाई, ननद बाई ठेवतो, पहिले चहा करून पाचतो तुम्हाला. राहू दे तेजस्विनी, मी करतो चहा, जाय तू फ्रेश व्हाय जाय, पहिले चहा पाचतो यायले.